हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर पहा, इथे जे आहे तर मकर संक्रांतीच्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर पहा, सकाळच्या वेळेला सर्व काही काम आवरून झाले आणि मग मी सुगडं पुजायला घेतली. कारण आज काय होतं, संक्रांतीच्या दिवशी जे आहे तर एकादशी होती, त्यामुळे जे आहे तर पुरणपोळीचा स्वयंपाक करणं मी रद्दच केलं होतं. कारण काही मैत्रिणींनी जे आहे तर पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला, परंतु मी ब्राह्मणाला ज्यावेळेस फोन केला त्यावेळेस ते म्हटले की तुम्ही जो फराळाचं करणार आहात ते फराळाचंच तुम्ही नैवेद्य दाखवा, पुरणपोळीचा नैवेद्य जो आहे तर तो काय आजच्या दिवशी चालणार नाही. म्हणून मग या दिवशी मला काय आज पुरणपोळ्या करायच्या नव्हत्या, म्हणून मग मी जे आहे तर शाबूची खिचडी आणि थोडीशी शाबूची खीर बनवली होती, चिप्स थोडेसे काढले होते आणि शाबूचे वडे असे मिळून जे आहे आणि तिळगुळाचे लाडू असे जे आहे तर असंच 5 पदार्थ बनवले आणि मग देवाला नैवेद्य दाखवला. तर पुरणपोळीचा स्वयंपाक नसल्या कारणाने सकाळचं जे आहे तर पटकन आवरून झालं होतं. तर मग सुगडं वगैरे पुजून घेतली आणि मग जे आहे तर आम्हाला मंदिरात ववसा करण्यासाठी जावं लागतं, ववसायला जावं लागतं. तर मग मैत्रिणी देखील तिकडं तयार होत होत्या आणि मी देखील तयार झाली होती. आणि मग जी ववसायचा टाईम होता तर तो 3:15 वाजल्याच्या नंतरून होता, त्यामुळे मग टाईम देखील म्हणजे भरपूर होता. आणि प्रत्येक संक्रांतीला कसं असतं की सकाळच्या वेळेपासून तर सूर्य मावळण्यापर्यंत असा दिवसभराचा ववसिण्यासाठी टाईम असतो. पण यावेळेस जराशी ठराविकच मुहूर्त आणि खूप टाईम जो आहे तर कमी टाईम होता, अगदी 1.5 ते 1.75 तासाचाच टाईम होता. 3:15 ते 4:45पर्यंतच चांगला शुभ मुहूर्त होता ववसिण्याचा. त्यामुळे जे आहे तर मग आम्ही 3 वाजेपर्यंत घरचं सगळं काही आवरलं आणि मग तिथून पुढे जे आहे 3 वाजल्याच्या नंतरून मग आम्ही ववसायला निघलो. तर ववसायला जायच्या अगोदर जे आहे तर आपल्या घरामध्ये असे सुगडं पुजावे लागतात. जे थोडेसे मोठे असतात सुगडं ते असे घरामध्ये पाट ठेवून त्याच्यावरती पीस अंथरून त्यावरती जे आपण सर्व ववसा बनवलेला आहे एका मोठ्या परातीमध्ये त्यातला तो त्या मडक्यामध्ये भरायचा असतो. आणि मग त्या सुगडांना अशा पद्धतीने हळदी कुंकू लावून सर्व काही नैवेद्य वगैरे ठेवून पूजायचे असतात. आणि मग पूजिलेच्या नंतरून या सुगडासोबतच एक छोटे छोटे जे बोळके असतात तर ते देखील आणले जातात 5, कारण हे जे 5 सुगडं असतात हे तर आपल्यासाठी असतात आणि ते जे छोटे छोटे जे बोळके असतात ते सुगडं मात्र तुळशी मातेचा खण असतो, म्हणून त्याच्यामध्ये देखील जे आहे तर आपल्याला पूर्णपणे वौसा भरायचा आहे. तर मग घरामध्ये मी नैवेद्य वगैरे दाखवून झालं, सुगडं पूजून झालं अगदी अशा पद्धतीने आणि तुळशी मातेचे देखील खण जो आहे तर तो देखील तयार करून ठेवला. आणि मग आता तुळशी मातेला ववसायचं आहे आणि तुळशी मातेचा जो खण आहे तर तो त्यांना अर्पण करायचा आहे. आणि तुळशी मातेला ववसल्याच्या नंतरून, सूर्यनारायणाला ववशिल्याच्या नंतरून मग आता मी निघणार आहे मंदिरामध्ये, जे इथेच आमच्या जवळच मारुतीचं मंदिर, विठ्ठल रुक्मिणी, तुळजाभवानी आणि शिवशंकराचे मंदिर आहे, तर तिथे आम्ही ववशिण्यासाठी आता जाणार आहोत. तर या ठिकाणी जे आहे तुळशीला ववशिल्याच्या नंतरून जे मंदिरात 5 सुगडं ठेवले होते ना, तर त्या 5 सुगडातून 2 आपल्या संगती घ्यायचे असतात आणि 3 मंदिरातच ठेवायचे असतात. आणि काही मोठ्या परातीमध्ये सुट्टा आपला म्हणजे परातीमध्ये टाकून देखील ववसा घ्यायचा असतो, कारण त्या 2 मटक्यामधला ववसिण्यासाठी पुरणार नाही म्हणून. तर मग देवापसले 2 खण, तिळगुळ आणि तिळाचे आणि गुळाचे लाडू बनवलेले देवाला दाखवण्यासाठी ते देखील 5 लाडू घेतले होते 5 देवांना दाखवण्यासाठी. आणि प्रसाद म्हणून वाटण्यासाठी जे आहे तर तीळ आणि गूळ घेतले होते आणि हळदी कुंकू आणि ववसा असं आपल्याला म्हणजे ताटामध्ये न्यायचं असतं. तर पहा इथे जे आहे तर आम्ही आलो मंदिरामध्ये, तर पहा भरपूर अशी लाईन लागली होती, कारण फक्त 1.75 तासाचाच टाईम असल्या कारणानं एकदमच बायका येऊन गेल्या. दिवसभराचा ववसायचा टाईम असला की मग जे आहे तर जसं जसं काम उरकल तसं तसं बायका येत असतात, परंतु आज जे आहे तर सर्व एकाच टायमाला सर्व बायका जमल्या होत्या, त्यामुळे जे आहे तर भरपूर गर्दी होती. परंतु बायकांनी जे आहे तर व्यवस्थित लाईन लावली होती, त्यामुळे मग एक तासभराने नंबर आला आणि व्यवस्थित देवाला ववशिणं झालं. तर हे मारुतीचं मंदिर आहे आणि इथेच शनिदेवाची देखील मूर्ती आहे आणि विठ्ठल रुक्मिणीची देखील मूर्ती आहे. तर मग इथं आलं की मग सर्वांना ववशिण्यात येतं आणि मग इथून थोड्याच अंतरावरती तुळजाभवानीचं मंदिर आहे आणि शिवशंकराची देखील पिंड आहे.
तर आता इथे जे आहे तर विठ्ठल रुक्मिणीला वौसून झाले. त्यानंतरून आम्ही सर्व काही बायकांनी मिळून हळदी कुमकुम केलं आणि एक दुसरीला वौशिलं. त्यानंतरून जे आहे तर मग इकडं आम्ही तुळजाभवानीच्या मंदिरात आलो. मग तुळजाभवानीला वौसून इथेच शिवशंकराची देखील पिंड आहे, तर इथे देखील वौशिलं, सर्व पूजा वगैरे झाले, हळदी कुमकुम झाले आणि आता आम्ही निघणार आहोत घराकडे.
काय सांगू? आणि परत म्हणते कशी काढते कशी काढते, नाही का?
तर घरी आल्याच्या नंतरून 2-3 मैत्रिणींनी आजच हळदी कुमकुम ठेवलं होतं, तर त्यांनी देखील निरोप दिला होता, त्यामुळे त्यांच्याकडे देखील संध्याकाळच्या वेळेला हळदी कुंकवाला आता जायचं आहे.
ओ नहीं नहीं बहू आ गई बाबा. अभी लगा हमारी कमेटी के. फोकस फोकस दीदी, ये नहीं नहीं क्या कहते बाइको कहते हैं? क्या कहते?
बायको बायको.
नहीं नहीं बाइको.
नहीं नहीं बायको आ गई क्या बोल रही है?
फोकस.
हाँ.
तन्वी, दीपाली, आपल्याकडे पॉवर की आहेत. आत या.
ज्योति आप बोलो पहले.
बजर वाजवेल.
डब्बी डब्बी में डब्बी डब्बी में जीरा, किशन मेरे दिल का हीरा.
वा, छान.
मी एवढे वाचते पण
हा, एक लक्षात राहत नाही, माझं पण तसंच होतं. रश्मी आप बोलो. याद याद करो आप तब तक. शीतल आप बोलो. नहीं, फिर भी ले लेना, कोई बात नहीं. सोपा आठव एखादा सोपा. नाही नाही घे.
माझं माइंड नाही ना, मोबाईल बघावं लागेल मला.
घे.
अंगणात वृंदावन, वृंदावनात तुळस, गोरखरावांचे नाव घ्यायला मला नाही आळस.
अच्छा, छान छान.
काचेच्या वाटेत बदामाचा शिरा, काचेच्या वाटेत बदामाचा शिरा, अजय माझ्या हृदयाचा हिरा.
वा, छान छान.
50 का नोट, 100 का नोट 50 में तोड़ी, लेखराज के लिए अपने मम्मी पापा का घर छोड़ी.
हा, छान छान.
ऐसे.
मातेने पालन केले पितेने.
हा.
भीमरावचं जन्म दिले मातेने, पालन केले पितेने, भीमरावचं नाव घेते पती या नात्याने.
छान.
अरे वा वा.
तर अशा पद्धतीने मकर संक्रांतीचा जो दिवस आहे तो सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत बिझी आणि खूप छान गेला. आणि आजचा जो व्हिडिओ आहे आपला, तर तो तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.